पिंपळगाव नजीक शास्त्रीनगर लासलगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विविध खेळ खेळून अज्ञान, अंधश्रद्धा, मुलगा मुलगी भेदभाव असे सामाजिक संदेश देत दहीहंडी कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या शाळेत दप्तर मुक्त शनिवार या कार्यक्रमाचे औचित्य साधून आजही शनिवार असल्याने दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे संगीता गुंजाळ आणि प्रियंका अहिरे यांनी सांगितले.
कृष्ण पक्षातील अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून आपण त्या दिवशी गोपालकाला म्हणून साजरा करत असतो. आणि श्रीकृष्णाचे आईवडील वासुदेव व देवकी, तसंच श्रीकृष्णाचा सांभाळ यशोदेने व नंदराजाने केला. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाने गोकुळात अनेक रासक्रीडा केल्या, खेळ खेळले, दही दूध चोरून खाल्ले असतील त्याने आणि गोपिकांबरोबरही रासलीला केल्या असतील. त्याने अनेक मैदानी खेळही खेळले, विट्टू दांडू, चेंडू फळी, हुतुतू असे अनेक खेळ खेळले आणि तो राधेचा सखाही झाला. कृष्ण भेटलाच पाहिजे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कृष्ण भेटलाच पाहिजे. मनातलं बोलायला, लिहिलेलं वाचायला, रेखाटलेलं दाखवायला आणि कधी गायलेलं ऐकायला हक्काचा सवंगडी पाहिजे, म्हणून कृष्ण भेटलाच पाहिजे. लहानपणापासून जपलेल्या अनेक नात्यांची वय वाढत असतात, पण त्या नात्यांचे काळाप्रमाणेच अर्थही बदलत असतात. तसंच ते पूर्वीचं निर्वाज्य अबोध नातं पुन्हा जमलंच पाहिजे, म्हणून कृष्ण भेटलाच पाहिजे.
श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रावण वद्य अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला. रात्री मध्यरात्री 12 वाजता कृष्णाचा जन्म झाला, परंतु आपण ती दहीहंडीचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी साजरा करत असतो. त्यानिमित्ताने आणि शास्त्रीनगर शाळा येथे 2 आठवड्यापासून दप्तरमुक्त शनिवार हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम देखील आपल्या शाळेमध्ये अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यासाठी आमच्या गावातील उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि वनस्थळीच्या मॅडम यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्याचप्रमाणे शाळेतील सहकारी शिक्षक यांनी देखील खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केले आणि अशा पद्धतीने आमच्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन, पालकांचा सहभाग घेऊन, शिक्षकांचा सहभाग घेऊन दहीहंडी कार्यक्रम हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
सर्व शालेय विद्यार्थ्यांनी राधाकृष्णाच्या वेशभूषेत कृष्ण गीतावर नृत्य व गाणी, गरबा खेळत दहीहंडी कार्यक्रमाचा उत्साह वाढवला.
सरपंच चव्हाण, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष कल्पना खरात, उपाध्यक्ष दिलीप गुंजाळ, वनस्थळी शिक्षिका Sangeeta madam, Lonari madam, Dikshit madam यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करून आभार प्रियंका अहिरे यांनी मानले.
जिल्हा परिषद शाळा शास्त्रीनगर, पिंपळगाव नजीक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे आज दहीहंडी महोत्सव प्रथम वर्ष अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रम पार पाडण्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या गावचे उपसरपंच श्री चव्हाण सर, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ कल्पना खरात आणि उपाध्यक्ष श्री गुंजाळ सर यांनी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचप्रमाणे आमच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी त्यांना त्यांचे सर्वांचे आभार मानते.
कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत कोळी यांनी केले, तर संगीता मॅडम आणि लोणारी मॅडम यांनी भजन घेतले. सामाजिक संदेश देत विद्यार्थ्यांनी दहीहंडीचा प्रसाद तसेच खाऊचा लाभ घेतला. यावेळी शालेय विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, पालक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.